नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आरीवर्कच्या फ्री क्लासेसमध्ये. आज आपण शिकणार आहोत जरदोसी वर्क. त्यासाठी आपल्याला लागेल एक हात शिलाईची बारीक सुई, त्यानंतर साधा धागा लागेल कॉटनचा किंवा पॉलिस्टरचा, त्यानंतर जरी लागेल. जरी ही स्प्रिंगसारखं मटेरियल आहे आणि अगदी नाजूक आहे हाताळायला. हे पहा, हे असं दिसतं आणि आपल्याला कट करायला कटर लागेल. जरी ही आपल्याला सर्व कलर्समध्ये सुद्धा मिळून जाते. आज आपण गोल्डन कलर यूज केलेला आहे. तर ही आपल्याला तुकड्यांमध्ये मिळते आणि आपल्याला त्यातला एक तुकडा घ्यायचा आहे आणि त्याचा दोन टोकाशी जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर कटरच्या मदतीने हे कट करायचं आहे. हे अंदाजे एक ते दीड सेंटीमीटर इतकं कट करून घ्यायचं आहे. याचे काही तुकडे करून घ्या आणि त्यानंतर आपण याच्यापासून चेन स्टिच कशी बनवायची ते शिकणार आहोत. तर हे पहा, आपले जरदोसीचे तुकडे कट करून झालेले आहेत. आता आपण पाहूया याची चेन स्टिच कशी बनवायची ते. यासाठी आपण सर्वात पहिले सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आणि त्याच्या एका टोकाला अशी गाठ मारून घ्यायची आणि त्यानंतर कापडावरती एक स्ट्रेट लाईन आखून घ्या आणि त्याच्यावरती आता आपण पाहूया चेन स्टिच कशी करायची. त्यासाठी खालून वरती सुई काढा आणि आता त्याच्यामध्ये एक जरीचा तुकडा ओवून घ्या. त्यानंतर हा तुकडा व्यवस्थित खाली सरकवायचा, कारण हे स्प्रिंगसारखं मटेरियल आहे आणि हे इझिली ताणलं जातं आणि खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी त्याला खूप काळजीने हाताळा. त्यानंतर आता आपण जिथून सुई वरती काढली होती तिथेच परत एकदा सुई आपल्याला आतमध्ये टोचायची आहे, म्हणजे असा एक लूप तयार होईल. आता हे लूप तयार झालं आहे, त्याच्या मधोमध परत एकदा खालून वरती सुई काढायची आहे आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने या लूपच्या मधून आपल्याला सुई घ्यायची आहे आणि परत एकदा याच्यामध्ये दुसरा जरीचा तुकडा आपल्याला ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसरं लूप तयार करायचं आहे.
जरीचा तुकडा ओवून घेतला. त्यानंतर आधी जिथून सुई वरती काढली होती तिथेच ती परत टोचायची आहे आणि दोरा खाली ओढून घ्यायचा आहे, म्हणजे हे दुसरं लूप तयार होईल. याच पद्धतीनं आपल्याला पुन्हा एकदा आता या दुसऱ्या लूपच्या मध्यभागी सुई वरती काढायची आहे. आता आपली चेन तयार झालेली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटच्या लूपमधून आपल्याला सुईवरती काढायची आहे आणि जरदोसीचा अगदी छोटासा तुकडा कट करून घ्यायचा आहे. तो या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचा आणि त्या लूपच्या बाहेर एकदा सुई टोचायची आहे, म्हणजेच हा टाका किंवा जरदोसीचं लूप लॉक होईल. आणि खालच्या बाजूने आपली साधी गाठ मारून घ्यायची आहे. आता यानंतर आपण पाहूया जरदोसीने स्टेम स्टिच कशी करायची ते. यासाठी सुद्धा आपल्याला जरदोसीचे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत, अर्धा ते एक सेंटीमीटरचे. त्यानंतर कापडातून सुईवरती काढायची आणि एक जरदोसीचा तुकडा त्यामध्ये ओवून घ्यायचा. त्यानंतर त्या जरदोसीच्या मापाने बरोबर सुई परत पुढे टोचायची आहे. त्यानंतर त्याच्या अगदीच बाजूला परत एकदा सुईवरती काढायची आणि जरदोसीचा दुसरा तुकडा ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या मापाने पुन्हा एकदा सेंटरला सुई टोचायची आहे. म्हणजेच जरी आपण सुई बाहेरून काढलेली असली तरी ती पुन्हा एकदा आपण जी लाईन आखून घेतलेली आहे त्याच्यावरतीच टोचायची आहे, म्हणजे याला स्टेमचा आकार येईल. याच पद्धतीनं परत एकदा बाहेरून सुई टोचायची, जरदोसीचा तुकडा घालून परत ती जी आपण लाईन आखलेली आहे त्याच्यावरती खाली टोचायची आहे. या पद्धतीने हे असं क्रॉस स्टिच होत जाईल आणि स्टेम तयार होईल. या डिझाईनचा वापर आपण फुलांचे देठ किंवा वेली वेलीची डिझाईन बनवण्यासाठी वापरू शकतो.
प्रत्येक वेळी आपल्याला जरदोसीचा तुकडा व्यवस्थित सरकवून घेऊन मापाने सुई टोचायची आहे, म्हणजे मग त्याच्यामध्ये गॅप दिसणार नाही. स्टेम चेन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सुई खाली घ्यायची आहे आणि एक साधी गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे हे लॉक होईल. आता आपण पाहूया जरदोसी लोडिंग कशी करायची असते. आता नेहमीप्रमाणेच सुईवरती काढून घ्यायची आणि यामध्ये जरदोसीचा एक तुकडा घालून घ्यायचा आहे. आता यानंतर त्याच्या मापाने आपल्याला परत सुई टोचायची आहे आणि परत एकदा सुईवरती काढायची आहे, अगदी त्याच्या समोरच. त्यानंतर परत हीच कृती करायची आहे. आपल्याला जितकी मोठी लाईन करायची आहे तितकं ते जरदोसीने कव्हर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती लोडिंग करायची असते.
हे पहा, अशा पद्धतीने ही आपल्याला लाईन तयार करून घ्यायची आहे. आणि आता जरदोसीचे अगदी छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत आणि ते या लाईनच्या एका बाजूने दुसरीकडे असे लोड करायचं आहे. म्हणजेच लाईनच्या एका बाजूला आपल्याला सुई टोचून घ्यायची आहे, त्यानंतर जरदोशीचा तुकडा घालायचा आहे आणि ती दुसऱ्या बाजूला टोचायची आहे. यालाच लोडिंग असं म्हणायचं. प्रत्येक वेळेला आपल्याला एकाच बाजूने सुईवरती काढायची आहे आणि त्याच बाजूने आपल्याला जरदोसी लोड करायची आहे. आपल्याला इकडे क्रॉस स्टिच करण्याची गरज नाही. हे पहा, अशा पद्धतीने एकामागे एक असं हे जरदोसी लोड करत जायचं आहे. अगदी जवळजवळ घ्यायचं आहे, गॅप दिसू द्यायचा नाही आहे, तरच ते छान दिसेल.
आता यानंतर आपण पाहणार आहोत जरदोसी लीफ किंवा जरदोसी पानाचं डिझाईन कशी तयार करायची. त्यासाठी पेन्सिलने कापडावरती पानाची डिझाईन काढून घ्या आणि त्याच्या मधोमध दोन लाईन काढून घ्या आणि त्याच्या आता खालच्या सेंटरमधून सुईवरती काढायची आहे आणि हे ज्या मधल्या दोन लाईन आहेत त्याच्यावरती आपल्याला सर्वात पहिले जरदोसी लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती लोडिंग करून ही पानाची डिझाईन कंप्लीट करायची आहे. अशा पद्धतीने हा पहिला जरदोसीचा तुकडा लॉक करून घ्यायचा आहे. आणि आता परत एकदा जरदोसीचा दुसरा तुकडा या पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा इथे लॉक करून घ्यायचा आहे. यानंतर पानाच्या वरच्या टोकापासून आपल्याला जरदोसी लोडिंग करत जायचं आहे. त्यासाठी समान आकाराचे जरदोसीचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत आणि ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक करून लावून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा पद्धतीनं ही आपली पानाची डिझाईन तयार झालेली आहे. यानंतर आता आपण पाहणार आहोत जरदोसी फुलांची डिझाईन कशी तयार करायची असते ते. त्यासाठी परत एकदा जरदोसीचे समान आकाराचे तीन, पाच, सात किंवा तुम्हाला हवे तेवढ्या पाकळ्यांचं फूल तयार करण्यासाठी तेवढे समान तुकडे करून घ्या आणि आता त्याचं फूल बनवायचं कसं ते आपण पाहूया. जसं आपण चेन स्टिचमध्ये लूप बनवतो त्याच पद्धतीने लूप बनवायचे आहेत आणि ते प्रत्येक वेळी लॉक करून घ्यायचे आहेत. आणि याच पद्धतीनं तुम्हाला हवी तेवढे पाकळ्यांचं तुम्ही फ्लावर बनवू शकता आणि याला छोटे शुगर बीड्स किंवा मोती लावून डेकोरेट करू शकता. याच पद्धतीने आपल्याला पुढच्यासुद्धा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि ते लॉक करून घेत जायचं आहे आणि त्यानंतर त्याला मोती किंवा शुगर बीड्स लावून डेकोरेट करायचं आहे. या पाकळ्यांच्या मध्यभागी आपण पानाच्या आकाराचे कुंदनसुद्धा चिकटवू शकतो, म्हणजे हे फूल आणखी सुंदर दिसेल. ब्लाऊजच्या पाठीमागच्या गळ्याच्या डिझाईनमध्ये आपण याची बॉर्डर लाईनसुद्धा तयार करू शकतो किंवा फुलांच्या डिझाईनचे वेलसुद्धा तयार करू शकतो. त्यामध्ये कुंदन लावून त्याला जर हे बॉर्डर म्हणून लावले तर ते सुद्धा खूप छान दिसते. याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जरदोसी ते आणखी सुंदर बनवू शकतो. त्यामुळे अगदी बेसिक असं हे शिकून घेतल्यानंतर तुम्ही आपली आयडिया वापरून प्रत्येक डिझाईन कशी आणि कुठे यूज करायची याचा तुम्हाला अंदाज येईल.
आरी वर्कमध्ये लागणाऱ्या सर्व डिझाईन्स आणि त्यांचं डिटेलमध्ये माहिती आपण या आधीच्या सर्व व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर तुम्ही हे व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व बेसिक.
सुद्धा शिकता येईल आणि त्यानंतर याचा डिझाईनमध्ये कसा वापर करायचा आहे ते सुद्धा पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनेलला जर का अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जर का काही शंका असतील तर त्या नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.